अक्कलकुवा तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शिवसेना वर्धापन दिन निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी महिला आघाडी जिल्हा प्रमुख रीना पाडवी उपस्थित होत्या. सालाबादाप्रमाणे यावर्षीही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने नंदुरबार जिल्ह्यातील शिवसैनिकांनी शिवसेना वर्धापन दिवस साजरा केला. यावेळी तालुक्यातील शिवसैनिकांच्या वतीने शिवसेना कार्यालयात पक्षप्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथील रखुमाबाई बालिका आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. तसेच ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा येथील रुग्णांना फळे वाटप करून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रामुख्याने महिला आघाडी शिवसेना जिल्हाप्रमुख रीना पाडवी, कृष्णचंद्र सिंग राणा, पवन राणा, नंदलाल चौधरी, रमेश वसावे, प्रमोद बागले, अजबसिंग वसावे, राजेंद्र पाडवी, जितेंद्र लोहार, विपुल शिंपी, भावेश कुंभार, शुभम परिहार, महेंद्र कुंभार, अनिकेत राणा, मोहसिन शेख, मुजाहिद शेख, आसिफ मकरानी, मुस्ताक शेख, अल्ताफ मकरानी, मुडिया पाडवी, शांताराम वळवी, मोतीलाल वळवी, जयवंत वसावे, दीपक पाडवी, जेया वसावे आदी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसैनिक उपस्थित होते.
आज शिवसेनेचा 58 वर्धापन दिनानिमित्त अक्कलकुवा येथील आरोग्य केंद्रामध्ये फळवाटपचा कार्यक्रम केला आहे. जसं पक्षप्रमुखाचा आदेश आहे आणि शिवसेनाचे एक बोधवाक्य आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या शब्दाला आम्ही सर्व एकनिष्ठ शिवसैनिक पाळतो आहे. आणि आज वर्धापन दिनाच्या निमित्ताने तालुक्यामध्ये विविध कार्यक्रम हे घेतलेले आहे. यामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम, साहेबांचं फोटोचे पूजन आणि फळ वाटपाचे कार्यक्रम, हे सामाजिक कार्यक्रम आम्ही.